त्याचा निषेधार्थ चोवीस तारीखेला जालना महाराष्ट्र बनचं आव्हान आमच्या पुढारी लोकांनी केलेलं आहे त्यासाठी सन्मान्य भास्कर आंबेडकर असेल आमचे निसाजी देशमुख असेल राजेश टोपे असेल आमचे राजाभाऊ देशमुख असेल आम्ही सर्व बसून असा विचार केला के की संयुक्त बैठक घ्यायची आणि आपला निर्णय जनतेसाठी केसे मानून द्यायचं आम्हाला बलात्कार जी घटना झाली त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आणि डेप्टी मुख्यमंत्री आहेत पहिल्यांदा मी देवेंद्र फडणवीस बद्दल बोलतोय आता हे घटना होणार चार दिवस पेक्षा जास्त झाली आणि आतापर्यंत या घटनेबद्दल त्याने तोंड उघडला नाही आणि त्याबद्दल काही बोलले दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे म्हणतात की जे रेल्वे ड्रायव्हर आंदोलन झाला जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला त्याच प्रॉपरचे लोक नाही बाहेरचे लोक आले आता मला हेच सांगायचंय की असल्या प्रकारच्या कर ते करणे हा मुख्यमंत्री आणि बदलापूर हा त्यांच्या मुलाचा मतदारसंघात येतोय शाळा होण्याची सर्वांना माहित आहे शाळामध्ये कसं ठेवायचं सीसीटीव्ही सी टी नाहीये काही वचक नाही कोणावर काही हे नाही असली घटना झाल्यानंतर मुख्यमंत्री नैतिक जिम्मेदारीवरून राजीनामा दिला पाहिजे किंवा डेप्टी सीएमने नैतिक जिम्मेदारी दिला पाहिजे उलट डेप्टी स्पीकर काही बोलत नाही आणि उलटा हा शिंदे लोकांना म्हणतो की आणि दुसऱ्या दिवस त्याने लाल बदलापूरकर म्हणतात की आता राजकीय हस्तेप नको हे बघा आता राजकारणाचा संबंधच काय ही घटना एवढी भयंकर आहे की सर्वसामान्य माणूस बसू शकत नाही आणि लोक रस्त्यावर उतरले आणि रस्त्यावर उतरावे लागले कारण ते ज्या का मुलीचे आई स्वतः गर्भवती असताना तेरा तास त्या पुरुष बसले तेरा तास नंतर झाल्यानंतरही त्यांचा रिपोर्ट ते दाखल करून घेत नाही मग आंदोलन झाल्यामुळे हे लोक जागले म्हणजे बघा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन या महाराष्ट्रात नाही हा घटना झाल्यानंतर कंटिन्यू येऊ लागले कोल्हापूरमध्ये अशीच घटना झाली इकडं घटना झाली तिकडं घटना म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा या महाराष्ट्रात आहे की नाही असं आम्हाला वाटतंय आणि पोलिस प्रशासनासार लोकांचा कोणत्याही प्रकारचा विश्वास नाही गुन्हेगारांना पोलिसांचा काही डर नाही मला असं वाटतं की महाराष्ट्रात सर्वात हे जे महायुती सरकार आली सरकार येऊन गेले सर्वात सर्वात थर्ड सर कोणती असेल ते महायुती आहे कारण कोणतीही जिम्मेदारी नाही त्यांचा एक मंत्री म्हणतो राष्ट्रीय पशु काय तो चिता म्हणतो आता काय त्यांच्या त्यां हे कळत नाही ऐसे ऐसे लोक आहे जबाबदार लोक आहे आणि यांचा निषेध करण्यासाठी उद्या आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्व उद्या सामान आव्हान करतोय आज मी आमचे व्यापारी असो महासंघचे सी साहने यांना बोललो आमचे दुसरे मित्र सतीश पंच यांना बोललो पाऊ शेठ चिवड्या यांनाही माझं बोलणं झालं एमआयसीचे घनश्याम शेठ गोयल त्यांनाही माझं बोलणं झाला आणि पॉन टप्पे जे नेते आहेत त्यांनाही बोललो आम्ही आता राहिलेलं जेवढं असोशियन मी साब त्यांना बोलणार की बंद उद्या शांतता आम्हाला बंद करायचं कारण ही झोपलेली सरकार याला कुठंतरी जागा पाहिजे यासाठी आणि महाराष्ट्रात जे लहान मुली आहेत महिलावर यापुढे अशी घटना झाली नाही पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यांना फाशी झाली काल बघा भास्कर उदाहरण दिलं दोन महिन्यात म्हणजे फाशी जर बघा एक मुख्यमंत्री असा चायल्डिश सारखा बोलतोय आणि ते अनालिसिस आला त्या टीव्हीवर वर म्हणजे तीन साडेतीन वर्षांनंतर त्याला फाशी लागली आणि हे म्हणतो की मी दोन महिन्यात तुम्ही सांगा हे याला पडदा टाकण्यासाठी मुख्यमंत्री असा बाय जवाब देतात आणि आमचे नेते उद्धव साहेब ठाकरे काय म्हणजे अशी जी घटना आहे एकतर तुम्ही यामध्ये दोषी आहे तुमची नैतिक जिम्मेदारी राजीनामा द्यायचं ते देत नाही उलट आम्हाला टार्गेट करण्याचं काम केलं हे बरोबर नाही महाराष्ट्र जनता हे खपून घेणार नाही उद्या बंदामध्ये संपूर्ण जालन्याच्या व्यापाऱ्यांना आणि जाण्याच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे या लोकांमध्ये आम्हाला आमच्या तुम्ही सहभाग व्हा आणि आम्हाला मदत करा महाराष्ट्राची मुलींना वाचवण्याचं काम तुम्ही आम्ही यापुढे करू असं मी सांगते